दृष्टी आणि श्रवणशक्ती यांचा ताबा घेऊन जीवन मरणाच्या मधल्या गूढ अवस्थेत आपल्याला भिरकावून देऊन गंमत बघत बसला आहे असा भास झाला. त्याच्या भोवतालचे प्रचंड खडक हे खडकच आहेत की कुण्या गंधर्व नगरीतील अक्राळ विक्राळ शिल्प त्यानेच आपल्या वाटेवर मांडून ठेवली आहेत? हे खरं पाण्याचं बलाढ्य, शक्तिमान, राक्षसी आणि समर्थ स्वरूप. आपण स्वप्नात तर नाही ना? भूताटकी मायाजाल वगैरे सगळं खोटं आहे हे नक्की ना? मध्ये एकदा कुठेतरी वाचनात आलं की आजोबांनी शंभरी पुरी केली म्हणून समारंभपूर्वक त्यांचा सन्मान करण्याची योजना आखली गेली. सर्व नातेवाईकांशी विचारविनिमय करून कार्यक्रमाचा तपशील निश्चित करण्यात मधला बराच काळ गेला आणि तोवर आजोबा 101 वर्षांचे झाले. त्यांचा तो वाढदिवस विधिपूर्वक साजरा करण्यात आला. त्यांना आशीर्वाद द्यायला 102 वर्षांचे दुसरे एक आजोबा जातीने हजर होते. ही बातमी इतर वाचकांनाही आनंदित करून गेली असणार. या आजोबा पणजोबांनी आपल्या बायका पोरांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सदैव आनंदच दिला असेल का? असले प्रश्न या प्रसंगी अप्रस्तुत असतात. त्यांचं वय, अनुभव विश्व हेच महत्त्वाचं मानलं जातं. या धबधब्याचं निश्चित वय किती? कुठल्या डोंगराच्या कुशीत कोणत्या खडकातून अब्जावधी वर्षांपूर्वी त्याने प्रथम प्रकाशाचं दर्शन घेतलं? त्या क्षणी त्याचा कोणता थेंब सर्वप्रथम चमकला? तो थेंब त्या प्रवाहाचं अद्याप नेतृत्व करतोय की प्रवाह म्हटल्यावर थेंबा थेंबाला स्वतंत्र अस्तित्वच नसतं? गोकाक गिरसप्पापासून ते अब्जावधी वर्षे वयाच्या जुना पुराण्या नायगारापर्यंतचे बरेच धबधबे प्रवासात त्या त्यावेळी डोळे भरून पाहिले. क्षणार्धात प्रेक्षकांची वाचा बंद करून कानठळ्या बसवणारे धबधबे. त्या पाण्याला थकवा येतच नसेल का? वाटेतले खडक किंवा गाळसाळ इजा करत नसतील का? वर्षानुवर्षे फक्त वाहत राहण्याचा कंटाळा येत नसेल का? आवड निवड काही? म्हणजे दिवसा वाऱ्याच्या झुळका, रात्री चांदण्यांचं किंवा काळोखाचं पांघरूण अशी कुणाकुणाची आठवण येत असेल? त्यांची सोबत हवी हवीशी वाटत असेल? अशा शंका कुशंकातूनच त्या पाण्याशी ओळख करून घ्यावी, मैत्री करून जन्मभराचं नातं जोडावं अशी ओढ लागून राहिली. मैत्री अशी एकतर्फी असू शकते?
पाणी म्हणजे कोणतं पाणी? वनस्पतीसृष्टी, प्राणीसृष्टी, आपणा सर्वांना पाणी हवंच. जीवनच ते. त्या वाचून आपण जगूच शकणार नाही. पण त्या पाण्याला इकडून तिकडे वाहत जायला, खळखळायला, कारंजाचं रूप घेऊन मजेत नाचायला, अनावर होऊन कोसळायला, तळ्यात शांत झोपायला, थोडक्यात हवा तो खेळ मांडायला आणि लपंडावात भूमीच्या पोटात दडी मारून कायमचे दृष्टीआड व्हायला, अगदी काही बिनदिक्कत करायला बंदी किंवा कुणाच्या परवानगीची आवश्यकता नाही. परवा त्सुनामी लाट आली, ती कुणाच्या परवानगीने असा अडदाणपणा करून गेली? आपण सारे प्राणी मात्र या ना त्या बंधनात जखडलेले, व्यक्तिगत उर्मींच्या, नात्यांच्या, मैत्रीच्या, तहान भूक, तऱ्हेतऱ्हेच्या गरजांच्या. पण सर्वात मोठी आणि पहिली गरज पाण्याची. म्हणूनच आपल्या साऱ्या आयुष्याला जीवन म्हटले जाते का? आप म्हणजे पाणी आणि आपण, किती जवळचे शब्द. इतक्या जवळच्या या जिवलग पाण्याला आपण सदैव तीर्थ म्हणूनच ओळखायला हवं. आपल्या जगण्याचा हा आधार हा तीर्थस्वरूपच आहे. त्याचं महत्त्व मान्य करूनच मग ते आपलं मानावं, त्यावर हक्क सांगावा, ते वापरावं. अतिपरिचयात अवज्ञा ही पाण्याच्या बाबतीत सदैव अक्षम्यच मानायला हवी. पाणी पाऊस होऊन येतं तेव्हा त्याच्याशी खेळावं. त्यावेळी ते मातीचा चिखल करतं, पण वनस्पतीसृष्टी आणि प्राणीसृष्टीला न्हाऊ घालतं. ते ढगात वस्तीला असतं तेव्हा अनेकदा आपल्याला हुलकावण्या देऊन कुठे नाहीसंही होतं. पण तेच ढग त्याचा भार वाहून जड झाले की ते चुपचाप त्यांच्यासोबत आपल्याकडे झेपावतं. पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक. काळ हा प्राणीमात्रात अखंड टिकटिक टिकटिकतच असतो. जिवंतपणा तो हाच, हेच जीवन. लक्षावधी मैलांच्या अस्ताव्यस्त पसाऱ्यात आणि लक्षावधी वर्षांच्या काळात ही टिकटिक सतत सर्वत्र भरून आहे. ती आपल्यालाही विसरणार नाही आणि तिला विसरणे आपल्याला परवडणार नाही. आज सकाळी खास त्याच्या भेटीला, त्याच्याशी मनमोकळं बोलायला म्हणून मुद्दाम वेळ काढून इथे आले तर हे पाणी शांत झोपलं होतं. धबधब्यासारखं उड्या मारत कुठेतरी जाऊन कोसळतही नव्हतं की नदीसारखं धावतही नव्हतं. खूप खूप थकलं असावं. प्रत्येक गोष्टीला सीमा असते, निदान असावी. पण त्या पाण्याला जीवन हेच नाव देऊन प्रत्येकाने स्वतःच्या जगण्यासाठी त्याला वेठीला धरलं, आपापल्या मनासारखं राबवलं हक्काने. समोरच्या ह्या अतिसंथ प्रवाहात खडकांसारख्या दोन मोठाल्या दगडात कित्येक दिवस अडकून पडलेलं एक झाडाचं खोड थोडं थोडं झिजत चाललं होतं. कंटाळून त्याचाही डोळा लागे तेव्हा सुटकेची स्वप्नही त्याला अधूनमधून पडायची. तशी स्वप्न या क्षणी या निद्रिस्त पाण्यालाही पडत असतील का? पाण्याचं स्वप्न कोणत्या स्वरूपाचं असेल? बाबा रे, काही मनात आण, पण तुझा तो ओलावा त्याला विसरू नको. त्याचा दुरावा म्हणजे साऱ्या सृष्टीचंच मरण की रे. पंचमहाभूते ज्यांनी जीवसृष्टीला जन्म दिला ती अद्याप माझ्या देखील नाडी छाती टिकटिक करत अहोरात्र आपलं अस्तित्व सिद्ध करत आहेत. सारा अभिमान वगैरे गुंडाळून ठेवून मी त्यांच्या पुढे नम्र आहे. एरवी कधी कधी एवढ्या तेवढ्याने माझा स्वाभिमान दुखावला जातो, जवळची माणसे दुरावतात. माझी खरी खरी दुःख तर माझ्या अंतःकरणात खोलवर जपून साऱ्या जगापासून सीमेपार दडवून मी जपून ठेवली आहेत. त्यांना दृष्ट वगैरे लागू नये म्हणूनही, आणि मुख्य म्हणजे त्यांचा कोणी अपमान वगैरे करू नये म्हणून, कारण ते मला सहनच करता येणार नाही. या आपल्या आतड्याच्या गोष्टी, त्यांची भाषा त्या आतड्यांनाच कळते. स्पर्शाची भाषा जशी स्पर्शालाच कळते. प्रवासाला निघालेली जहाजं काही बुडत असतील, तो अपवाद अपघात ठरतो, पण बहुतेक सगळी कुठे ना कुठे किनाऱ्याला लागतात. निश्चित बंदराला मुक्कामासाठी पोहोचण्याचं भाग्य सर्व जहाजांच्या नशिबात नसतं. आपण मोकळ्या केलेल्या मनाचं देखील सर्वच ठिकाणी आस्थेनं स्वागत होईलच याची खात्री कशी आणि कोण देणार? परस्पर विरोधी अशा दोन विचारसरणींचा तुलनात्मक विचार करणे, त्यातली एक निवडून अंगीकारणे किंवा त्या दोन्ही अवैरणे किंवा दोहोतून काही बाही निवडून त्या मिश्रणातून तिसरीच काही उभारणे हे शक्य आहे. पण त्या दोन्ही एकाच वेळी मान्य करून स्वीकारून राबवणे कसे शक्य होणार? धन्यवाद.